ऐतिहासिक अशा संत सोपान काकांच्या भूमीमध्ये आहोत आणि संत सोपान काकांच्या भूमीमध्ये काल अ, देहू देहूवरून अ, तुकाराम महाराजांच्या पादुका सासवडमध्ये अतिशय वाजत गाजत उंटाच्या अ, अ, टाळ गजराच्या नामाच्या गजरात अ, पादुकांच्या मिरवणूक काढण्यात आली आणि सोपान काकांना सोपान काकांच्या दर्शनासाठी गेल्या. दर्शनानंतरनी अ, क- पालखी तळावरती आल्या. पालखी तळावरती आज सकाळपासून अक्षरशः माऊलींच्या जयघोषाने पालखी तळ दुमदुमला आहे. तरी सकाळपासून अ, पारायण असेल, अ, अ, कीर्तन असेल, हरिपाठ असेल, अ, लाखो भाविकांची उपस्थिती आहे. धन्यवाद. तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका इथं ठेवण्यात आल्या त्या मंडपामध्ये महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल किंवा अ, वारकरी असतील, माळकरी असतील, टाळकरी असतील, लाखो भाविकांची उपस्थिती इथे आहे. भाविक वर्ग अतिशय समाधानी आहे. भाविक भाविकांमध्ये अतिशय अ, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तर पाहू शकता आपण पालखी तळावरील दृश्य लाईव्ह.
Okay okay okay.
कसं काम त्याला चालत आलो मी ऑफिसला गिरमे साहेब दोनदा
काय पाहिजे तुम्हाला?
बिल्डिंग वाले जायचं एक वाटी घेऊन एक बिल्डिंग दोन हजार काहीच नाही लागत.
बरं, बदलून पाहिजे. ठीक
आणि मला आपल्याला जावं लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. दोन मिनिटं कर, नियोजन लावतो तिकडे.
तुम्ही चौथे माणूस आहे नियोजन आलो.
अहो ऐकून घ्या, मी शंभर टक्के काम करतो, थोडा वेळ लागेल पण शंभर टक्के काम, शंभर टक्के काम करून देतो तुम्हाला.
लागू ना, वेळ लागला आम्ही कुठे म्हणतो. ठीक आहे, मला तुम्ही महत्व थांबायला
नाही नाही,
बरं आपलं ते ते का जायचं वाटी तुझी म्हणून आणायची.
हा, काय?
मागं सरा जरा, हो मागं सरा ना.
ए, आमचे पंढरपूरचे कोजमले आप्पा आलेले आहेत. जगदंबेचा निरोप घेऊन आले कोजमले आप्पा, धन्यवाद. पलीकडल्या साईडला सहा गोळ्या लावा आणि इकडल्या साईडला सहा लावा. बस बस मांजरी घ्यायला लावायचे. वीस वीस खाली लगेच पाच मिनिटामध्ये स्टेजवरती.
बाबाची सून होती, मुकुंदाची पत्नी सती. हरीच्या आपल्या हरीची जी पत्नी होती तिच्या पोटात बाळ होतं. मग आम्ही सांगितलं, विष्णू बाबाचा वंश आहे, हा जगला पाहिजे. विष्णू बाबाचा नातू हरीचा बाई, आपण तुम्ही काही शेवटला रातोरात तिथून पळाला. देवळा आणायचे, पांडुरंगाला आणायचे, लागली. काय तुझी भक्ती करताना कधी नाही त्या प्रल्हादाने तुझी भक्ती केली, तू त्याचा बाप बनला. विभीषणाने भक्ती केली, त्याचा भाऊ बनला. तू तुझी भक्ती केली, अंगद तुझ्या नादी लागला तर त्याचाही बाप बनला. इतकं कुणी पांडुरंगाचं. असं मी तुम्हाला दृष्टांत दिले का? तात्या महापुरुष माझ्यापेक्षा यांना लांब राहायचे. माझ्या मांडवकर बसले, तात्या महापुरुष, तात्या महापुरुषाचे वाक्य ते म्हणायचे, पंढरपूरचं पोरगं पहिल्यापासून भक्ताच्या विरोधात आहे.
पूर्ण घे, पूर्ण घे. आप झूम कर ना, म्हणजे माणसं दिसतात.
खंड्या ही कोण आहे? ज्ञानेश्वर माऊली कदम.
ते आळंदीचे देहूचे हा, वंश.
वंशज आहेत. छोटे माऊली.
हा, छोटे माऊली कदम वंशज. आणि मोठे माऊली, मोठे माऊली ते लेकी. झूम कर, झूम कर, आतमधले लोक दिसले पाहिजे. आपलं स्वागत आहे. तर आज आपण अ, पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक अशा पालखी तळावरती आहोत आणि पालखी तळावरती ज्या अं, तुकाराम तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका या ठिकाणीच अ, ठेवणार आहेत. त्या ठिकाणी अ, भव्य असा मंडप आलेला आहे आणि मंडपाचं खास आणि म्हटलं तर अ, भव्य दिव्य असा मंडप आहे. आणि अ, आपल्यासोबत सांगलीहून पारायण बसणारी काही भाविक आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव?
पाटील, सांगली जिल्हा. एक आठ दिवसापूर्वी आम्हाला मोबाईलवरती व्हॉट्सअपवर हरिभक्त हरिमाऊली कदम, राहणार आळंदी, यांनी भव्य दिव्य असं तुकोबारायांच्या पावणे चारशे वर्षाच्या निमित्ताने हे रौप्य त्रिशतक रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथाचं पारायण असं आयोजन आणि नियोजन फार मोठ्या प्रमाणामध्ये सासवड सोपान काकांच्या समाधीच्या स्थळी केलेलं आहे आणि याचा लाभ येथे हजारो भाविकांना या ठिकाणी येण्याचं आवाहन केलेलं आहे. सांगली, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्ह्या भागातून या ठिकाणी हा कार्यक्रम दाखल होतील. लाखोंच्या संख्येने तो उपस्थित राहावा असं आवाहन लहानी माऊली गुरुवांनी केलेलं आहे. आणि संतांच्या ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि पंढरपूरकरांच्या आळंदी ज्ञानोबाराय यांच्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आदी सर्व ज्या संत मंडळींच्या आशीर्वादाने ह्या पारायणच्या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि संतांच्या विचाराचा वारसा जो एक फार कार्य या पारायणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलेलं आहे. अशीच पारायण आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा भारत देशामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी संतांच्या विचाराचा वारसा निर्माण व्हावा, लोकांच्यापर्यंत पोहोचावा या माध्यमातून पारायणचे मोठे महान कार्य घडते. आणि असंच भारतामध्ये आपल्या ठिकठिकाणी असे पारायण सोहळे मोठे व्हावेत आणि सर्व जनता जनार्दनाचा आशीर्वाद, संतांचा आशीर्वाद आहेच या पारायणसाठी, पण जनतेचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा व आपल्या निर्व्यसनी कसं होता येईल आणि एक चांगल्या व्यक्ती पण जीवनामध्ये कसं जगता येईल या पारायणाच्या माध्यमातून हा संदेश फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही सांगलीहून या ठिकाणी आलेलो आहे. उद्यापर्यंत ऐंशी पाचशे लोक भागातून येणारच आहेत पारायणसाठी. तुकोबांच्या गाथाचे पारायण हे वेळोवेळा व्हावं महाराष्ट्रामध्ये, कारण जीवनामध्ये आपल्याला चांगली वाटचाल करायची असेल, जीवनमुक्त जीवन जर भोगायचे अवसर आम्हाला मिळायचे असेल तर ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या विचाराचा वारसा जीवनामध्ये उतरण्याचं काम या पारायणाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि असंच महाराष्ट्रभर महाराष्ट्राबाहेर सुद्धा व्हावं अशी या ठिकाणी मी सोपान काकांच्या चरणी विनंती करतो.
मध्ये आडवं.